आज पत्रकार परिषद झाली, कुठेतरी दोघं नेते यांच्यामध्ये आपसात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, यावर आज पत्रकार परिषद झाली, काय सांगाल?
आज आज पत्रकार परिषद झाली. सर्व आमदार आणि माननीय मंत्री महोदय संजय भाऊ सुद्धा होते. आणि या निमित्ताने आपण सध्या जे ऐकतोय महाजन आणि खडसे ह्या विषय जे मीडियामध्ये येतात, बरोबर आहे, त्यासाठी मी हे सगळं विषय होता. खरं म्हणजे काय होतं आहे की ह्या वादातून वाद हा वाढ पुढे जातोय, वाढतच चालला आहे आणि याच्यातून कुठेतरी थांबलंही पाहिजे, कारण याचा परिणाम कुठेतरी जिल्ह्याच्या विकासावरती होऊ शकतो किंवा हो. आणि या निमित्ताने एकच आहे की खडसे साहेब आहेत, गिरीश भाऊंना आमचे नेता आणि गिरीश भाऊंना जे काय बोलतायत बिनबुडाचे आरोप आहेत, आपण मीडियामध्ये सुद्धा बघतोय, कुठेही काही प्रूफ नाही आहेत. मागच्या इतक्या दिवसापासून सी डी वगैरे वगैरे जे काय सुरू आहे, कुठेही काही असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. आणि कारण नसताना आरोप करायचे आहेत, व्यथित व्हायचं आणि मग त्याच्यातून आपणही अनुभवतोय. शेवटी ते म्हणतात मी ह्याला घडवलं, मी ह्याला मोठं केलं, त्याला मोठं केलं. एकच सांगतो आहे, जे मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शेवटी हा पक्ष असतो, पक्ष हा सर्व मोठा असतो, पक्ष हा व्यक्तींना घडवत असतो, व्यक्ती व्यक्तींना घडवत नाही कधीच. त्यामुळे त्यांना सुद्धा पक्षाने घडवलं आहे, आम्हाला सुद्धा पक्षाने घडवलं आहे. त्यामुळे आमचं सर्वस्व हे पक्ष आहे. कारण पक्षासुद्धा दुसरा कुणीही मोठा नाही. मी पक्ष घडवलं, मी ह्याला मोठं केलं, ते पक्षातून गेले म्हणून पक्ष थांबला नाही. शेवटी पक्ष हा जगन्नाथाचा रथ आहे, त्यातून दोन रथ दोन हात गेले तरी अनेक शेकडो हात जुळत आहेत आणि जगन्नाथाचा रथ पुढे चाललाय, मोठा होतोय. आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात उत्तर महाराष्ट्रात भारतीय पक्ष जोरात चाललाय. अगदी लोकसभेच्या वेळेला सुद्धा दोघं आपल्या जागा खूप चांगल्या मताधिक्याने आल्यात आणि आता सुद्धा सगळे आमदार सुद्धा महायुती सगळे चांगले मताधिक्याने निवडून येत आहेत. त्यामुळे आदरणीय गिरीश भाऊंना आणि आदरणीय देवेंद्रजींवर या सरकारवरती कुठे आरोप करणे थांबले पाहिजेत असंही आहे. आणि या निमित्ताने मी आदरणीय गिरीश भाऊंना सुद्धा सल्ला दिला आहे, भाऊ अनुल्लेख हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सुद्धा याच्यावरती उल्लेख करूच नका, टाळा, बोलणंच टाळा. ऑटोमॅटिक त्याच्यातून कुठेतरी हे विषय थांबतील आणि आपण त्यांना बोलून कारण नसताना मोठं करण्यापेक्षा शांत अनुल्लेख केला पाहिजे.
आता खडसेंना गर्व झालाय असं एक शब्द बोलले तुम्ही, अहम झालाय त्यांना, चाळीस वर्ष चाळीस वर्ष सांगत
धन्यवाद. काय होतं माहिती आहे की मी याला घडवलं, मी याला मोठं केलं, मी त्याला मोठं केलं, हे असं नसतं. हे कुठेतरी माणसाला स्वची बाधा झाली की असं बोल असं नाही म्हणू शकत. शेवटी पक्ष हा सगळ्यांना मोठं करतो, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि अगदी आणि अगदी तेच नाही, ज्या जोही कोणी व्यक्ती असं स्टेटमेंट करेल, नाही, संस्था, संघटना, पक्ष दुसरा सगळ्यांना मोठा करत असतो.
दादा, ते आपला स्वर्गीय हरिभाऊंच्या बाबतीतही दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या वेळेस आता काहीतरी अडचण आणण्याचा प्रयत्न केला होता.
बघा, हा हा विषय असा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार चौदामध्ये म्हणजे बाबा प्रचाराला लागले होते आणि ठीक आहे, पक्षाने त्यांना आदेश दिला.
काय किस्सा होता?
दुसऱ्या दिवसापासून त्यांनी अगदी प्रामाणिकपणे पूर्णपणे पायाला हे लावून भिंगवून फिरले, त्यांनी प्रचार केला, आदरणीय रक्षाताईंचा प्रचार केला, पूर्ण ताकदीने केला, पक्षाचा आदेश त्यांनी शिरसावंद्य मानला आणि कामाला लागले. पण तरीसुद्धा कारण नसताना कुठे कुठे त्यांना त्रास देणं, मानसिक हे विषय काही बरोबर नाही आहे. एखाद्या माणसाचं राजकीय नुकसान होतं, ठीक आहे, त्यांच्या राजकीय गणित असू शकतं, राजकीय भाग होतो, पण ते ज्या पद्धतीने ते घडलं ते शेवटी माझे बाबा गेलेत, पण त्यांच्या मनात ती क्लेश ऑलवेज क्लेश किंवा त्यांना मनाला ते कुठेतरी वाईट वाटलं, त्यामुळे पण असो, कालाय तस्मै नमः. धन्यवाद.
Thank you. Thank you.